नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आहे मंगळवार आणि येत्या रविवारी असणार आहे तुमची मंथनची परीक्षा आणि त्याच्या पुढच्या रविवार असणार आहे तो म्हणजे स्कॉलरशिपचा पेपर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणताही एखादा घटक न शिकवता परीक्षेला जाताना आपण काय काय तयारी करायची आणि परीक्षेच्या शुभेच्छा देण्यासाठी म्हणून खास मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून परीक्षेसाठी खूप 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 शुभेच्छा. खूप छान असा पेपर लिहा आणि चांगले मार्क्स तुम्ही नक्कीच मिळवाल याची मला खात्री आहे. तर परीक्षेला जाताना आपल्याला काय काय करायचं आहे पहा. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमचं रिसीट. तुम्हाला रिसीट व्यवस्थित परीक्षेला घेऊन जायचं आहे, कारण तर तुमच्याकडे रिसीट मिळालेलं आहे तर त्या रिसीटची जर गरज वाटली तर एखादी झेरॉक्स काढून ठेवा, कारण परीक्षा झाल्यानंतर सुद्धा निकाल पाहण्यासाठी आपल्याला आपला सीट नंबर लागणार आहे. परीक्षेला जाताना तुम्हाला चांगलं पॅड न्यायचं आहे, कारण उत्तरपत्रिकेवर आपल्याला गोल रंगवायचे आहे. जर पॅड खराब असेल तर गोल रंगवताना आपली उत्तरपत्रिका फाटू शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेवर सूचना दिलेल्याच असतात की तुम्हाला काळ्या किंवा निळ्या शाईच्या बॉल पेनचाच वापर करायचा आहे, जेल पेन वापरायचा नाही. जेल पेननी काय होतं, उत्तरपत्रिका फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे काळा किंवा निळ्या शाईचा बॉल पेन वापरायचा आहे. परीक्षेला जाताना पेन नवीन विकत घेऊ नका. थोडासा वापरलेला पेन घेतला की काय होतं, गोल करताना अगदी सहज गोल रंगवला जातो. आणि तुम्ही जर नवीनच पेन दुकानातून घेतला आणि त्याने गोल रंगवायला गेला तर थोडंसं गोल रंगवायला जड जातं, त्यामुळे वापर केलेला पेन तुम्ही परीक्षेला न्या. ही अगदी साधी गोष्ट आहे तरीसुद्धा महत्त्वाची आहे म्हणून मला सांगावीशी वाटली. अजून महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या दिवशी वेळेवर तुम्ही परीक्षेचं जे तुमचं सेंटर आहे तिथे पोहोचा. अजिबातही कोणतंही टेन्शन अजिबात घेऊ नका. काही विद्यार्थ्यांचा थोडासा अभ्यास बाकी राहिला असेल, काहींचं बरंचसं वाचन बाकी असेल, काहींचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला असेल, तरीही काय होतं, मंथनची परीक्षा पहिलीपासून असते चौथीपर्यंत, त्यानंतर पाचवीला स्कॉलरशिप, सहावी सातवीला पुन्हा मंथन आणि आठवीला स्कॉलरशिप. मग मोठ्या मुलांचं काही नाही, परंतु जेव्हा छोटी मुलं परीक्षेला जातात आणि आपली शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये जातात तेव्हा मनामध्ये थोडीशी भीती असते. पण अजिबातही घाबरू नका, आपल्या शिक्षकांप्रमाणेच तिथे दुसरे शिक्षक तुम्हाला असतात, आपले शिक्षक आपल्या पेपरसाठी नसतात. तर परीक्षेला गेल्यावर अजिबातही घाबरायचं नाही. एकच लक्षात ठेवायचं आहे की परीक्षा ही फक्त आपल्या सरावासाठी आहे. आपण सराव म्हणून ही परीक्षा देतोय, आपला अभ्यास चांगला होण्यासाठी ही परीक्षा देतोय. त्यामुळे जरी तुमचा थोडासा अभ्यास राहिला असेल काही हरकत नाही. आज मंगळवार आहे, अजून 4 ते 5 दिवस तुमच्याकडे आहेत. राहिलेल्या या 3-4 दिवसामध्ये प्रत्येक विषयावरून तुम्ही एक नजर फिरवा. तर उजळणीचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला आहे प्रत्येक विषयाचा, इयत्ता तिसरीसाठी, तसंच दुसरीचा आहे, तसंच चौथीचा सुद्धा आहे. तर गणिताचं पहा, कोणत्या प्रकारचं गणित कसं सोडवायचे, गणित सोडवता गणिताची रिव्हिजन कशी करायची की गणितचा जेव्हा तुम्ही मार्गदर्शक घेता तेव्हा मग त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकरणामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आहेत आणि कोणता प्रश्न आपल्याला कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला काय करायचं तर शब्दसंपत्तीवर भर द्यायचा आहे. शब्दसंपत्ती वाचा असं मी बऱ्याच वेळा बऱ्याच प्रत्येकच व्हिडिओमध्ये सांगत असते. तर ज्यांचं वाचन चांगलं आहे, ज्यांनी भरपूर शब्दसंपत्तीचा अभ्यास केलेला आहे त्यांना नक्कीच चांगले मार्क मिळतील. परीक्षेच्या ठिकाणी वेळेवर पोहोचा, उशीर करू नका. कारण काय होतं, जर परीक्षेला आपण लेट पोहोचलो तर विद्यार्थी मनातून घाबरतात. त्यामुळे थोडंसं आधीच निवांत निघा आणि लवकर पोहोचा. यानंतर जेव्हा पेपरला जाल, तुम्ही वर्गामध्ये बसाल, प्रश्नपत्रिका तुमच्या हातामध्ये येईल, तिथले शिक्षक तुम्हाला आवश्यक त्या सूचना देतीलच. प्रश्नपत्रिका हातामध्ये आल्यानंतर प्रश्नपत्रिकेवर एक नजर फिरवा आणि स्वतःला सांगा की मी छान अभ्यास केला आणि मला खूप छान पेपर जाणार आहे. आणि प्रश्नपत्रिका प्रश्न लगेच सोडवायला सुरुवात करा. आता तर पहा, प्रश्नपत्रिका सोडवायला जेव्हा तुम्ही सुरुवात कराल तर सुरुवातीला आपला असतो मराठीचा पेपर, मराठीला उतारा, त्याच्यानंतर कविता, मग संवाद आणि असे बाकीचे वेगवेगळे प्रश्न. उतारा वाचायला थोडासा वेळ द्यायचा आहे. उतार्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण पाहिलं आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर अजिबात घाबरू नका. उतार्यावर 2 ते 3 प्रश्न असतात, व्यवस्थित उतारा वाचा आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरचे प्रश्न सोडवा. प्रत्येक प्रश्न सोडवताना आपण कितव्या नंबरचा प्रश्न सोडवलाय त्या नंबरवर उत्तरपत्रिकेत बोट ठेवा आणि मग गोल रंगवा. हे लहान मुलांसाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, आपण प्रश्नपत्रिका या बाजूला आणि इकडे पाहून गोल केला, कधी कधी तुमचा गोल खालीवर रंगवला जाऊ शकतो आणि गोल जेव्हा खालीवर रंगवले जातात तेव्हा मग एका प्रश्नामुळे तुमचा दुसरा प्रश्न सुद्धा चुकतो. त्यामुळे काय करायचे, प्रत्येक वेळेला प्रश्न वाचायचा, प्रश्न पहिला, मग पहिल्या याच्यावर बोट ठेवा आणि गोल रंगवा. ही सवय अतिशय चांगली आहे. ही सवय तुम्हाला खूप खूप उपयोगी पडणारी आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही सराव करताना जर या पद्धतीने केला असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर जेव्हा आपला एक प्रश्न सोडवून होतो तेव्हा इकडे तिकडे बाजूचा काय करतोय, कोण काय करतोय, कोणाचं काय चाललंय हे अजिबात पाहायचं नाही. कारण लहान मुलं आहेत त्यामुळे आपल्या मित्रमंडळींकडे त्यांचं लक्ष जाऊ शकतं. तर आपला एक प्रश्न सोडून झाला की आपण लगेच दुसऱ्या प्रश्नावर जायचं आहे. कारण 1 ते 1.25 ते 1.5 मिनिटामध्ये आपला एक प्रश्न सोडवून हा झालाच पाहिजे. मराठीचे प्रश्न जेवढे पटापट सोडवता येतील आणि जेवढा वेळ वाचेल तेवढा वेळ मग आपल्याला गणित सोडवायला मिळतो. त्यामुळे आपला प्रश्न झाला की इकडे तिकडे बघत बसायचं नाही, लगेच पुढचा प्रश्न तुम्ही सोडवायला घ्यायचा आहे. एखादा गणित तुम्हाला जर सुटलं नाही, ते अवघड जाते तर घाबरून न जाता किंवा ते तुम्हाला सुटत नाहीये तर तो प्रश्न तसाच सोडून द्या आणि अगदी शांत मनाने त्याचा पुढचा प्रश्न घ्या. गोल रंगवताना पुन्हा एकदा सांगते मी की बोट ठेवा आणि त्या त्या नंबरचा प्रश्न क्रमांकाचं बरोबर गोल तुम्ही तिथे रंगवायचं आहे.
गणित सोडवताना कच्चं काम करण्यासाठी आपल्याला प्रश्नपत्रिकेच्या मागच्या बाजूला जी जागा दिलेली असते तिथे कच्चं काम व्यवस्थित करायचं आहे. कच्चं काम करताना सुद्धा अजिबात गडबड करायची नाही, कारण काय होतं बऱ्याच वेळा पेपर जेव्हा चालू असतो तेव्हा आपल्या मनामध्ये थोडंसं दडपण असतं, थोडंसं टेन्शन असतं, त्यामुळे आपली आकडेमोड चुकू शकते, बेरीज चुकू शकते, कधी कधी पाढा चुकू शकतो. त्यामुळे अगदी शांतपणे व्यवस्थित कच्चं काम करा आणि मग प्रत्येक उदाहरण सोडवा. शेवट काय करायचं आहे, जर काही प्रश्न समजा तुम्हाला सुटले नाही, ते तुमचे सोडवायचे राहिले आहेत, तर वॉर्निंग बेल आपली जेव्हा होते तेव्हा शेवटच्या 5 मिनिटांमध्ये तुम्ही एक नजर फिरवायची आहे आणि आपला एखादा गोल रंगवायचा राहिला असेल आणि ते तुम्हाला अजिबातच येत नसेल तर मग ते तसंच कोरं सोडून न देता त्याच्यातला कोणताही एक गोल तुम्ही रंगवायचा आहे. परीक्षेच्या शेवट जर काही प्रश्न समजा तुम्हाला 10 प्रश्न जमले नाही किंवा 5 प्रश्न जमले नाही, 7-8 प्रश्न जमले नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे कोणालाही प्रश्न विचारायचे नाही. तसं तर तिथे वेळ नसतोच, कारण सर असतात, मुलं असतात, प्रत्येकाला आपापली घाई असते. तरी काही विद्यार्थ्यांचं असं असतं की मी हे कोणाला तरी विचारू का, तर असं अजिबात करायचं नाही. आपला जेवढा अभ्यास झालाय तेवढेच मार्क्स आपल्याला मिळवायचे आहेत, खोटे मार्क आपल्याला मिळवायचे नाही. त्यामुळे कुणी जरी तुम्हाला तुमचा एखादा मित्र सांगत असेल की ह्याचं हे उत्तर आहे तरी सुद्धा आपण ते उत्तर करायचं नाही, तर तुम्ही तुमच्या मनाने तुमचे खरे मार्क्स मिळवायचे आहे. ही सवय आत्तापासूनच लावून घ्या. एखाद्या मित्राला विचारून जर तुम्ही 4-5 प्रश्नांचे गोल रंगवले आणि ते मार्क्स तुम्हाला मिळाले तरी ते तुमचे मार्क असणार आहेत का, तर नाही, ते खोटे मार्क असणार आहेत. म्हणून अशी सवय अजिबात लावून घेऊ नका. कुणी जरी तुम्हाला सांगत असेल की ह्याचं हे लिही किंवा त्याचं ते कर, तरीही आपण कोणाचंही ऐकायचं नाही. आपला जेवढा अभ्यास झाला, आपल्याला जेवढे ते तेच प्रश्न आपण सोडवायचे आहेत. जे प्रश्न येत नाही त्याचे तुमच्या मनाने कोणताही गोल रंगून घ्या. परीक्षेमध्ये कोणतंही एकही उत्तर कोणालाही विचारू नका, कोणाचं ऐकू सुद्धा नका. आणि ही सवय तुम्ही आत्तापासूनच लावून घ्या. ही सवय खूप चांगली आहे आणि विद्यार्थ्यांना ही सवय असणं फार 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 महत्त्वाचं आहे, कारण आपले स्वतःचे मिळालेले मार्क जेव्हा आपल्याला समजतात तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. त्याच्यानंतर पहा, इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी मंथनचा एकच पेपर आहे. तिसरीपासून पुढे मात्र त्यांना 2-2 पेपर आहेत, मराठी गणित आणि इंग्रजी बुद्धिमत्ता. मग पहिला पेपर झाल्यानंतर साधारण तासभराचा वेळ तुम्हाला मध्ये असतो. तर एक पेपर संपल्यानंतर त्याच पेपरची चर्चा करत न बसता माझं काय राहिलं किंवा काय मला आलं नाही याचं टेन्शन न घेता तुम्ही डबा नेलेले असतील तर व्यवस्थित जेवून घ्या आणि पुढच्या पेपरची थोडीशी जेवढी करता येईल तेवढी रिव्हिजन करा. इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचं सुद्धा तसंच आहे. पेपर हातात आल्यानंतर व्यवस्थित पेपर पहा आणि सोडवायला सुरुवात करा. प्रत्येक प्रश्न सोडवताना बोट ठेवा आणि त्या त्या याचं वर्तुळ तुम्ही गोल तुम्ही तिथे रंगवायचा आहे. गोल रंगवताना व्यवस्थित काळजी घ्या, उत्तरपत्रिका खराब होणार नाही, फाटणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी शांत मनाने व्यवस्थित पेपर लिहायचा आहे. आता ज्यांचा चांगला अभ्यास झाला आहे त्यांना जर पेपर एकदम सोपा गेला तर खूपच घाईमध्ये पटपट लिहून नंतरचा अर्धा तास बसून राहू नका, असं करू नका. अगदी व्यवस्थित पेपर सोडवा.
जर तुम्हाला काही प्रश्न आले नसतील तर त्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका, कारण परीक्षा ही आपल्या सरावासाठी आहे. एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेत नाही आठवला, तुम्ही केला होता आणि तरी तुम्हाला नाही आठवला तरी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हा मंथनचे पेपर विद्यार्थी देतात पहिली दुसरीपासून, तेव्हा पाचवीला जाईपर्यंत त्यांची स्कॉलरशिपची खूप छान अशी तयारी होते, कारण मंथनची जी अभ्यासक्रमाची जी डिफिकल्टी लेवल आहे म्हणजे काठिण्य पातळी आहे ती वर्गानुसार खूप छान अशा पद्धतीने वाढत गेलेली आहे. म्हणून मला हे पुस्तक, ही मार्गदर्शिका आणि ही परीक्षाच खूप आवडते. तर जेही विद्यार्थी मंथनला बसलेले नाहीत अशा पालकांना मी नक्की सांगेल की जरी तुमचा विद्यार्थी अभ्यासामध्ये जेमतेम असेल तरीही त्याला आत्तापासूनच स्पर्धा परीक्षा देण्याची सवय लागण्यासाठी नक्कीच तुम्ही या परीक्षेंना बसवत जा. जिल्हा परिषदेची सुद्धा प्रज्ञा शोध परीक्षा बरेच विद्यार्थी देत असतात, त्याचं सुद्धा स्वरूप साधारण असंच आहे. मग तुम्ही मंथनचा पेपर द्या, प्रज्ञाशोधचा सुद्धा पेपर द्या आणि अगदी स्कॉलरशिपची सुद्धा तयारी करा. एक मी सांगेन की जर आत्ता तुम्हाला असं वाटत असेल की आपलं इंग्रजी आणि मराठीचं बरंचसं वाचन बाकी आहे, तर हे कसं असतं, परीक्षेच्या वेळेला हे लगेच होत नाही. तर आता जेव्हा तुम्ही पेपर देऊन तिसरीचे विद्यार्थी समजा असतील ते चौथीत जाणार आहेत, तर जेव्हा तुम्हाला सुट्टी लागेल तेव्हा सुट्टीमध्ये म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये थोडं थोडं मराठी आणि इंग्रजीचं वाचन जर तुम्ही सुरू ठेवलं तर तुमची शब्दसंपत्ती अगदी पक्की होते. एकदा पक्की झाल्यानंतर पुढच्या वर्गामध्ये परत परत करावी लागत नाहीत, कारण शब्दसंपत्ती सगळ्यांना सारखी आहे. अगदी इयत्ता दुसरीपासून तुम्ही आठवी स्कॉलरशिप किंवा पुढच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षा घेतल्या तरी त्या सर्वांना हाच अभ्यासक्रम आहे आणि तो तुमचा आत्तापासूनच पक्का होत आहे, हीच खूप छान गोष्ट आहे. तर राहिलेल्या 4 ते 5 दिवसामध्ये थोडीशी रिव्हिजन करा अगदी शांत मनाने. काही विद्यार्थ्यांचा खूप जरी अभ्यास बाकी राहिलेला असेल तरी अजिबात टेन्शन घेऊ नका. तर जेवढं तुम्हाला येते तेवढं व्यवस्थित आणि अगदी शांत मनाने सोडवा आणि पुढच्या वेळेस मात्र मग तुम्ही सुट्टीमध्येच अभ्यासाला लागा. सुट्टीमध्ये शब्दसंपत्तीला जरी तुम्ही वेळ दिला तरी त्याच्यानंतर मग जूनपासून मागं आपला नियमित अभ्यास हा सुरू होत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी पालकांना सुद्धा एक रिक्वेस्ट करेल की तुमच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचं अजिबातही दडपण देऊ नका, उलट त्यांना प्रोत्साहन द्या. त्यांचा जर काही एखाद्या विषयाचा किंवा एखादा घटक त्यांचा जर मागे असेल किंवा त्यांना जमत नसेल तर त्यासाठी त्यांच्यावर रागावू नका, त्यांना योग्य तेथे मार्गदर्शन करा आणि त्यांना तुमच्या विद्यार्थ्याला नेहमीच प्रोत्साहन द्या चांगला अभ्यास करण्यासाठी. आपल्या विद्यार्थ्याची कधीही दुसऱ्या विद्यार्थ्याशी तुलना करू नका. हे मी बऱ्याच वेळा सांगत असते की याला एवढे पडले मग तुला एवढेच का पडले, असं अजिबात करायचं नाही, कारण प्रत्येकाची बौद्धिक क्षमता ही वेगवेगळी असते. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांची कुठेच तुलना करू नका, उलट त्यांना अजून जास्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन द्या. जरी तर भाषा संपत्तीवर मी थोडेसे व्हिडिओ बनवायला आत्ताशी सुरुवात केली आहे, कारण गणित आणि बुद्धिमत्ता मुलांची तयार होणं हे जास्त महत्त्वाचं असतं, म्हणून आपले जास्तीत जास्त व्हिडिओ त्याच्यावरच आहेत. तर मला या 2-3 दिवसामध्ये जसाही वेळ मिळेल मी भाषा संपत्तीवर किंवा शब्दसंपत्तीवर व्हिडिओ बनवत राहील, तेही तुम्ही नक्की पहा. प्रत्येक व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका, कारण व्हिडिओसाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होत असते, म्हणून याही व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. म्हणजे जेही छोटे विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात असतील आणि त्यांच्या मनामध्ये भीती असेल, आपण किती सांगितलं तरी थोडीशी भीती ही प्रत्येकालाच वाटते, तर अशी भीती त्यांची दूर व्हावी म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचू द्या. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आम्ही सेंटरला जातो तेव्हा काही लहान मुलं असतात, ती दुसरी शाळा पाहून, दुसरे विद्यार्थी पाहून काही मुलं अगदी रडतात सुद्धा. तर ही त्यांच्या मनातली भीती दूर करणं हे पालकांचं आणि शिक्षकांचं सुद्धा काम आहे. म्हणून अजिबात घाबरून न जाता व्यवस्थित पेपर लिहा आणि एकच लक्षात ठेवा की ही परीक्षा आपल्या सरावासाठी आहे, त्यामुळे परीक्षेचं अजिबातही टेन्शन घ्यायचं नाही. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना माझ्याकडून पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. खूप छान पेपर लिहा. पेपर झाल्यानंतर उत्तरपत्रिकेची तुम्हाला प्रिंट मिळत असते, कॉपी, कार्बन कॉपी. तर ही परीक्षा झाल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये मी उत्तरपत्रिकेचा सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, तेव्हा तुम्ही तुमचे मार्क्स नक्की चेक करा. राहिलेल्या 3-4 दिवसांमध्ये टेन्शन घेऊ नका, जे काही राहिलेले आहे ते थोडंसं वाचन करा आणि परीक्षा खूप छान पद्धतीने द्या. सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.